शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मागील त्याला solar pump योजनेअंतर्गत भरपूर अशा नवीन नवीन कंपन्या आहेत. त्यातील एक कंपनी आहे व्हीटेक सनसिस्टम्स सोलर पंप. याविषयी आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. शेतकरी मित्रांनो, हे व्हीटेक सनसिस्टम्स सोलर पंपाचं स्ट्रक्चर आहे 5 HPचं. नवीन पंपाचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. अशा प्रकारे कंट्रोल येतो 5 HPला. स्ट्रक्चर पूर्णपणे जोडून झालेलं आहे. पाण्याचं प्रेशर तुम्ही पाहू शकता. लुबी कंपनीची मोटर येते याला. 5 HP structure आहे. पाण्याचं लुबी कंपनीची मोटर आहे. 30 मीटर हेड हा या बोरवर आपल्या विहिरीवरती बसलेला आहे. त्यांच्या स्वतः कंपनीचं कंट्रोलर आहे मित्रांनो, व्हीटेक सनसिस्टम्स सोलर. 9 पॅनेल येतात 5 HPला. लुबी कंपनीची मोटर 30 मीटर हेडमध्ये. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हीटेक सनसिस्टम्स सोलर संदर्भात माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.